KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
पत्रकार हैदर शेख, इटकळ. आज इटकळ या गावी मी आलेलो आहे. अ, माझ्यासोबत आहेत अनिल भोपळे, शिवसेना तालुका प्रमुख तुळजापूर, यांची मी आज मी मुलाखत घेत आहे. अ, अनिलजी, अ, महायुतीकडून तुम्हाला कोणत्या उमेदवाराची सध्या गरज आहे?
साहेब, आता असा प्रश्न आहे, जिल्ह्यात आमच्या पार्टीकुंड म्हणजे एकनाथभाई शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार साहेब जे व्यक्तीचा उमेदवार दिलेले, आम्ही त्यांचं काम तर निश्चित करणार आहे. परंतु आमची इच्छा ही जागा आमची शिवसेनेची होती, ही जागा शिवसेना सोटा सुटावी इच्छा होती, परंतु युतीधर्म पाळणं हे आमचं कर्तव्य आहे. तर या जिल्ह्याच्या विकासासाठी तानाजी सावंत साहेबासारखा तगडा माणूस,
अच्छा.
म्हणजे त्यांनी किंवा त्यांची पत्नी धनंजय सावंत यांनी जिल्हा परिषदमध्ये बांधकाम सभापती असताना आणि आता उपाध्यक्ष असताना त्यांचं चांगलं नेटवर्क आहे आणि मित्रवर्ग सगळा आहे आणि त्यांना विकासाची खाती माहिती आहे, त्याच्यामुळे जिल्ह्याचा विकास होईल. धनंजय साहेब सावंत साहेबांना जर उमेदवारी मिळाली तर विकासात धाराशिव जिल्हा पुढे जाणार आहे.
हां. अच्छा अच्छा. मग अ, मी काय म्हणतो, तानाजी साहेबांना जर उमेदवारी मिळाली तर कसं राहील?
सावंत साहेबाला उमेदवार राहिले, त्यांच्या घरात कोणाला पण उमेदवारी मिळाली तर एक नंबर आहे.
महायुतीकडून अ, धन- तानाजी सावंत यांनी कुणालाही उमेदवारी दिली तर तुम्ही त्यांचं काम बी करणार? हा.
आता गेल्या वेळेस बघा, त्यांनी सावंत साहेब शिवसेनेत असताना आता जी चा चालू खासदार आहेत ओमराजे त्यांना मदत करून त्यांना खासदार त्यांनी केले.
हा, निंबाळकर. हम्म. अच्छा अच्छा.
हां, मग आता त्यांनी स्वतः महायुतीकडून ही उमेदवार असू द्या अथवा नसू द्या, ती तर निवडून आणतीलच.
पण आता ओमराजे साहेबांना तर उमेदवारी मिळालेली आहे, परंतु महायुतीकडून अजून उमेदवार डिक्लेअर झालेला नाही. हा, सध्याची काय स्थिती आहे तुम्हाला? हं?
त्याची परिस्थिती चांगली आहे, पण आता डिक्लेअर उमेदवार होईल, पण जास्तीत जास्त सावंत घराण्यातला उमेदवार जर राहिला तर एक नंबर राहणार.
अच्छा अच्छा, ठीक आहे. मी इटकळ या गावी आलो होतो, तर इटकळ या गावातून अनिल भोपळे युवा नेते यांच्याकडून मागणी आहे की सावंत साहेबांना जर उमेदवारी मिळाली तर बरं होईल, किंवा सावंत साहेब ज्याला उमेदवारी देतील ते उस्मानाबाद जिल्हा धाराशिव यासाठी आणि लोकसभेसाठी एक नंबर एक नंबर उमेदवार राहील, असे अनिल भोपळे यांची बैठ आहे. धन्यवाद. नमस्कार. नमस्कार, मी पत्रकार हैदर शेख.
नमस्कार,
नाव?
माझं नाव श्रीकृष्ण मुळे.
अच्छा, ठीक आहे. मी आज इटकळ या गावी आलेलो आहे. इटकळ गावातील जनतेचं मत आहे की ते मत जाणण्यासाठी मी आज इटकळ येथील चौकामध्ये स्टँडवरती आलेलो आहे. माझ्यासोबत आहेत श्रीकृष्ण मुळे. अ, श्रीकृष्ण मुळे साहेब, अ, ही जी महायुतीला जी जागा आहे, महायुतीकडून कोणत्या उमेदवाराची तुम्हाला अपेक्षा आहे?
उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघ संघ आहे हा आणि येथे महायुतीसाठी भाजपला जागा मिळण्यात यावी, कारण येथे भाजपची ताकद जास्त आहे या लोकसभा मतदारसंघात. कारण येथे राणा जगजितसिंह पाटील साहेब आमदार तुळजापूर यांचा या जिल्ह्यामध्ये चांगला संपर्क आहे, दांडगा संपर्क आहे आणि त्यांची ताकद जास्त असल्या कारणाने भाजपला ही जागा मिळण्यात यावी,
अच्छा, राणादादा यांचं नेटवर्क जास्त असल्यामुळे तुमची अपेक्षा आहे की ही जागा भाजपला सुटावी.
भाजपला द्या सुटावी.
अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे. मग समजा ही जागा जर भाजपला नाही सुटली किंवा राष्ट्रवादीला सुटली किंवा शिवसेना गटाला सुटली तर त्यातून तुम्हाला कोणत्या उमेदवाराची अपेक्षा आहे?
नाही, लोकसभेसाठी उस्मानाबाद लोकसभेसाठी महायुतीकडून कोणा कुणालाही जागा सुटली तरी आम्ही युतीचा महायुतीचा धर्म पाळून आम्ही त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करू.
अच्छा, ठीक आहे. मी इटकळ या ठिकाणी आलो होतो. इटकळ येथील जन जनतेचा कौल मी घेतलेला आहे. या ठिकाणी असं आहे की महायुतीकडून या ठिकाणी राष्ट्रवादी सुटो किंवा शिवसेना सुटो किंवा भाजप, या तिन्ही पक्षातून कोणत्याही पक्षाला जर जागा सुटली तर महायुतीकडून जास्तीत जास्त राणादादाला जर जागा सुटली तर जनतेचा कौल जे आहे ते खास राणादादा यांच्यासाठी आहे. नमस्कार. नमस्कार. KARMDAND मराठी न्यूजसाठी पत्रकार हैदर शेख. जनतेचा कौल धाराशिव यासाठी मी इटकळ गावामध्ये आलेलो आहे. आज धाराशिव लोकसभा महायुती पक्षाला राष्ट्रवादी, बी जे पी आणि शिवसेना कोणत्या पक्षाला जागा सुटायला पाहिजे, तुमचं मत काय?
शिंदे गटाला सुटायला पाहिजे.
अच्छा, शिवसेना शिंदे गटाला सुटायला पाहिजे.
शिवसेना
अच्छा अच्छा. मग शिवसेना शिंदे गटाला जर जागा सुटली तर शिंदे गटाकडून कोणता उमेदवार तुम्हाला पाहिजे?
उमेदवार शिंदे गटातून भाजप, शिंदे गट आणि राष्ट्रवादीतले उमेदवार जे आहेत, जे आता ओमराजेंचे जे चालू विरोधक आहेत राजा आपल्या जिल्ह्यातले, हे ओमराजेंना भिलेत सगळेजण. ओमराजेंना भिलेत म्हणजे यांना केंद्रामध्ये जायचं नाही. राणा पाटील असतील किंवा तानाजी सावंत साहेब असतील, त्यांचे पुतणे कोण का असेना, त्यांना ते काही इंटरेस्ट नाही आहे त्या लोकसभेमध्ये.
अच्छा अच्छा अच्छा
म्हणजे कारण असं सांगायला त्यांनी, मूळ त्यांनी ओमराजेंना भिलेत, त्यांचा पराभव आहे या निवडणुकीमध्ये.
अच्छा अच्छा अच्छा.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.